कुंभी कासारी साखर कारखान्याच्या मिल विभागाचं गाळप विस्तारीकरण पूर्ण झालंय. या हंगामात सहा हजार पाचशे मेट्रिक टन प्रतिदिन ऊस गाळप होणार आहे. सर्वच विभागाच्या विस्तारीकरणाचं काम पूर्ण होत आलंय, अशी माहिती आमदार चंद्रदीप नरके यांनी दिली. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मधील पहिल्या साखर पोत्याचं पूजन आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपाध्यक्ष राहुल खाडे उपस्थित होते. साखर उत्पादन खर्च आणि विक्री दर यात समानता निर्माण झाली आहे. साखर कारखाने उद्योग म्हणून वाचवण्यासाठी केंद्र सरकारनं साखरेचा किमान विक्री दर बेचाळीस रुपये किलो करावा, अशी मागणी आमदार चंद्रदीप नरके यांनी केली. कुंभी कासारी कारखान्याच्या विस्तारीकरणाचं काम पूर्ण झालंय. येत्या दोन दिवसात पाच हजार टनावरून सहा हजार पाचशेवर प्रतिदिन गाळप क्षमता तयार आहे. मिलचं गाळप विस्तारीकरण आठ हजार मेट्रिक टन केलंय. बॉइलिंग हाऊस आणि उत्पादन विभागाची काही तांत्रिक कामं येत्या पंधरा दिवसात पूर्ण होणार आहेत. सध्या प्रतिदिन पाच हजार दोनशे मेट्रिक टन ऊस गाळप सुरू आहे. साखर उतारा दहा पूर्णांक एक्कावन्न आहे, असंही आमदार नरके यांनी सांगितलं. यावेळी कारखान्याचे संचालक बाजीराव शेलार, संजय पाटील, विश्वास पाटील, विलास पाटील, दादासो लाड, सर्जेराव हुजरे, किशोर पाटील, अनिश पाटील, राऊ पाटील, प्रकाश पाटील, पी डी पाटील, उत्तम वरुटे, बळवंत करचे, प्रमिला पाटील, धनश्री पाटील, प्राध्यापक बी बी पाटील, रवी मडके, नामदेव पाटील, दीपक चौगले, धीरजकुमार माने, प्रशांत पाटील, प्रकाश पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.